मताच्या माध्यमातून आम्हाला आशीर्वाद द्या, इचलकरंजीत महायुतीचा सर्वात मोठा विजय होईल, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. इचलकरंजीत महायुतीचा सर्वात मोठा विजय होईल याबाबत माझ्या मनात कोणतीही शंका नसल्याचं मत राज्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी व्यक्त केले आहे. आज अभिनव प्रकारची सभा म्हणू की रोड शो म्हणू की पत्रकार परिषद म्हणू असा प्रश्न पडलेला आहे. या ठिकाणी आपण जलशुद्धी प्रकल्प, रस्ते प्रकल्प आपण केले आहेत. आमदार खासदार यांच्या प्रयत्नातून मलनिस्सारण प्रकल्प उभा राहिला आहे. सरकार आणि नगरपालिकेच्या माध्यमातून ही कामे केली असल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आम्ही जे केलंय आणि करणार आहोत यावर आम्ही मतं मागायला आलो आहोत असंही devendrafadnavis यांनी म्हटलंय. वस्तू आणि सेवांची निर्मिती शहरात होते. ग्रामीण भागातून शहरात आलेल्या नागरिकांना सर्व सुविधा देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शहराच्या विकासासाठी निधी दिलेला आहे. सत्तर वर्षात शहराच्या विकासासाठी निधी दिला जात नव्हता, आता निधी दिला आहे आणि तो वापर करणारे योग्य व्यक्ती नसतील तर त्याचा काही उपयोग होणार नाही असं devendrafadnavis यांनी म्हटलंय. मी उपमुख्यमंत्री eknathshinde, अजितदादा पवार आम्ही इचलकरंजी शहराच्या पाठीशी उभे आहोत असंही फडणवीस यांनी म्हटलंय. त्यामुळे मताच्या माध्यमातून आम्हाला आशीर्वाद द्या. इचलकरंजी शहरासाठी वाटेल तेवढा निधी देऊ, पण शहराचा पाणी प्रश्न कोणत्याही परिस्थितीत सोडवणार आहोत असंही मुख्यमंत्री यांनी म्हटलेलं आहे.
आज एक अभिनव प्रकारची याला सभा म्हणायचं की पत्रकार परिषद म्हणायचं की रोड शो म्हणायचं असा प्रश्न माझ्यासमोर उपस्थित झाला आहे. पण जे विशाल आणि भव्य स्वागत या रोड शो मध्ये इचलकरंजीच्या जनतेने केलेलं आहे, जो उत्साह पाहायला मिळालेला आहे, माझ्या मनात कुठलीही शंका नाही, पंधरा तारखेला महायुती ही संपूर्ण बहुमताने या ठिकाणी निवडून येणार आहे. कदाचित इचलकरंजीच्या महानगरपालिकेचा तर पहिलंच निवडणूक आहे, पण नगरपालिकेपासनं महानगरपालिकेच्या या सगळ्या इतिहासात सर्वात मोठा विजय हा महायुतीचा होईल हा मला विश्वास आहे. खरं तर गेल्या काही वर्षांमध्ये या इचलकरंजी शहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं कामं करण्याचा प्रयत्न हा आपल्या महायुतीच्या सरकारने केला. अठरा एम एल डीची सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प एकशे सोळा कोटी रुपयाचा, चौपन्न एम एल डीचा जलशुद्धीकरण प्रकल्प बत्तीस कोटी रुपयाचा, जवळपास नगरोत्थानमधनं एकशे सात कोटी रुपये रस्त्यांकरता आणि पाणी पुरवठा योजनेकरता वेगळे चार पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपये हे या ठिकाणी जी काही कामं आहेत ती जवळपास आपण केलेली आहेत.
Bureau report, S B N Marathi, Ichalkaranji.